Yavatmal शहरातील संविधान चौकात दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजता यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाळासाहेब मामुडकर यांच्या उपस्थितीत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे आगळ्या वेगळ्या पद्धतीने औक्षण म्हणून साजरा करण्यात आला. मोदींनी आतापर्यंत देशाला दिलेल्या भूलथापा, तरुणांना बेरोजगारांचे आश्वासन, परदेशातील काळा पैसा परत आणण्याची घोषणा, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी यासारख्या अपूर्ण राहिलेल्या जाहीरनामाच्या निषेध म्हणून काँग्रेसतर्फे ही आगळे आगळे आगळेवेगळे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात केक कापून व औक्षण करून मोदींच्या खोट्या आश्वासनाचा प्रतिकात्मक विरोध करण्यात आला. या प्रसंगी शहर काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रवी ढोक, माजी आरोग्य सभापती नंदू कुडमेथे, अशोक भुतडा, यवतमाळ जिल्हा सोशल मीडिया काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष कृष्णा पुसनाके आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला शहर काँग्रेस, तालुका काँग्रेस, जिल्हा काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच विविध सामाजिक संघटनातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. ही माहिती यवतमाळ येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी शाकीर यांनी दिली.